जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, म्हणजे मला या छावा चित्रपट बद्दल बोलायचं आहे की हा छावा चित्रपट आज इतका जबरदस्त हाऊसफुल चाललेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दलच जे इतिहास घडलेला आहे, या इतिहासाबद्दल म्हणजे एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की मला या असाच कॉल आला, म्हणजे मी ऍक्टिंग क्षेत्रामध्ये आहे, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही काही पडद्यावर दिसणार नाही, परंतु तुम्हाला 5000 रुपये त्या ज्युनियर कामासाठी दिले जातील. म्हणून आम्ही वाईला गेलो आणि तिथं आम्हाला समजलं की छावा हा चित्रपट आहे. आणि तरी त्यावेळेला एवढं वाटलं नव्हतं की एवढं भव्य दिव्य प्रोडक्शन वगैरे असेल. तर त्या बावधनचं जे बगाड आहे, देशपांड्यांची शेती आहे, त्या शेतीमध्येच सगळा सेट लावलेला होता आणि त्याच्यामध्येच आम्ही देखील शूटला गेलो होतो. म्हणजे आम्ही पडद्यावर दिसत नसलो तरी एक पैसे मिळतील किंवा एक अनुभव मिळेल म्हणून गेलेलो होतो. पण आज त्याबद्दल एक अभिमान वाटतोय की आम्ही देखील त्या छावा चित्रपटाचे एक म्हणजे एक सहभागी आहोत त्या छावा चित्रपटामध्ये. आम्ही पडद्यावर नसत दिसू, परंतु एक अभिमान वाटला की पैसे सर्व नाही, परंतु त्या चित्रपटामध्ये आम्हाला काम करता आलं, त्यासाठी काहीतरी करता आलं आणि आम्ही मावळे म्हणून त्या सगळ्या शेतातनं पळलेलो आहे. त्यासाठी जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.